मस्त आहे लाइटिंग केलेली रस्त्यावर. आम्ही उशीर आलो आहे, त्यामुळे एवढं काय झगमगाट नाही आहे. मार्केटची गर्दी बघा, भयानक. हर हर महादेव. पवित्र पशुपतिनाथ मंदिर काठमांडू नेपाळ येथील दर्शन झालं. सकाळी सकाळी पवित्र अशा वातावरणामध्ये खूप छान वाटतंय दर्शन झाल्यानंतर. अवश्य यायला हवं. स्वतः सगळं करा, पण खूप छान आहे मंदिर. आत मंदिरांचा समूह आहे, नंदी आहे, चारी दिशाला चारी दरवाजे, तिथून दिसणार पिंड शिवलिंग असेल. खूप सुंदर सगळं आहे. अतिशय पॉझिटिव्ह वाईब्स आहेत. जास्त काही बोलू शकत नाही. हर हर महादेव. तिथं वागतायत लोक, लाईन थोडी सुद्धा कट करत नाही आहेत.
सगळ्यांना हेल्मेट आहे, शूज आहे.
ट्रॅफिक मॅनेजमेंट जबरदस्त आहे. बहुतेक फाईन पण तसेच तगडे असतील.
पावती फाडली ते ते बघ, खाल्ली पावती, तिघांची पावती फाडली जाग्यात,
खूप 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 स्ट्रॉंग, खूप स्ट्रॉंग. पावते तर फाडणारच आहेत हे.
तिघांची फाडली जाग्यात.
तुम्ही फाईन जबरा ठेवल्याशिवाय लोक शिस्तीत राहत नाही, लक्षात घ्या.
पुन्हा आपण राज्य आहे म्हणल्यावर त्याच्यामुळे इथं
त्यामुळे इंग्रजांना हे केलं नाही. इंग्रजांना आयडिया काढवली माहिती आहे का, की ह्यांना आपलं आधीच स्वतंत्र देश म्हणून.
नॅचरल रिसोर्स इथं कुठला नव्हता त्यांना फायद्याचा.
नेपाळ वायुसेना निगम सगळ्यात मोठं नेपाळमधलं काठमांडूमधलं कपड्यांचं मार्केट, जिथं इंडियन, चायनीज, नेपाळी कपडे मिळतात वेगवेगळी, तिथं आलो आहे. भारी आहे. कपडा मार्केटमध्ये आलो आहे. बघूया काय मिळतंय काय नाही ते. चालतोय आम्ही, आम्ही दोघंच आलो आहे, बाकीचे नाही आले. आम्हाला काय घ्यायचं नाही म्हणे, त्यांचा उपवास आहे, कंटाळा नको.
हॅलो,
सकाळपासून काय खाल्लेलं नाही, दोन वाजले.
मार्केट बघ.
मार्केटची गर्दी बघा, भयानक. मार्केटमध्ये एक गोष्ट जाणवली की इंडियापेक्षा खूप महाग आहे इथं, डबल आहे. ज्या गोष्टी आपल्याकडे समजा हजार रुपयाला असतील त्या इथंच पंचवीसशे सव्वीसशे रुपयाला आहेत. महागडं आहे मार्केट आहे. गर्दी खूप आहे, मार्केट महाग आहे. माहीत नाही करन्सीचा काय हिशोब आहे, पण बऱ्यापैकी माल इंडियामधूनच येतो आणि काही चायनामधून. काय उपयोग नाही. चला निघलो इथून.
घातली.
स्वयंभू टेम्पल काहीतरी आहे, तिकडे निघालोय. भारी दिसतंय हे टेकडीवरती, पूर्ण शहर दिसल. भरपूर मार्ग आहेत असे इकडे जाण्यासाठी.
काठमांडू, काठमांडू पूर्ण शहर दिसते.
हां, बघूया आता काठमांडू किती दिसतंय इथून, पण फ्रेश तरी वाटतंय.
अरे सगळं दिसतंय काठमांडू चारी बाजून.
दिसणार दिसणार दिसणार, लय भारी दिसणार इथून.
खुश ना?
ओके.
बस ओके. हर हर महादेव.
अरे महादेव.
ये मेरा
प्रयागराज.